तर नमस्कार मंडळी, आज सकाळी आम्ही अगदी लवकर उठलो आणि आम्ही निघालो आहोत ज्योतिबाच्या गडाकडे. मी तुमचा विशू आज घेऊन आलोय नवीन ब्लॉग. तर आजचा प्लॅन आहे कुशिरे ते jyotiba चालत जायचा. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला खूप मज्जा येईल. हवामान अगदी थंडगार आहे आणि पावसामुळे आजचा प्रवास अगदी खास होणार आहे. आता सुरू झाले खरं ऍडव्हेंचर. हिरवेगार झाडे आणि पावसाचे वातावरण अगदीच स्वर्गासारखे वाटतंय. इथली वाटे म्हणजे जाम रिस्कच आहे. थोडा जरी पाय निसटला ना तर स्लाइड शोध. जसजसं आम्ही पुढे निघालोय वाट थोडी अवघड होत चालल्या. पायामधले शूज घसरत आहेत पण जोश मात्र फुल आहे. या निसर्गाच्या सान्निध्यात कुणाला नाही आवडत याला. खूप मज्जा येत्या, खूप भारी वाटतंय. पाय खूप दुखतायत पण आपल्या मंडळींना पाहून फुल जोश येतो. निम्म्यापेक्षा वर आम्ही चालत गेलो. आम्ही सगळे खूप दमलो होतो. जाम धुकं पडल्यात. व्ह्यू बघण्यासारखा होता. त्यात हे बघा केरळचं मेंबर कसं पोच देते. अशीच मज्जा मस्ती करत आम्ही निम्म्यापेक्षा जास्त प्रवास गाठला आहे. पुढचा रस्ता काही सोपा नव्हता. या दगडातला रस्ता तुम्ही पाहू शकताय. त्याच्यावर पाय ठेवलं ना की पाय स्लिप होत होते. सोबत टीम होती म्हणून काय भीती नव्हती. स्लिप होऊन पडलं तर काय टेन्शन नाही. टीम काय आहेत की सोबत उचलायला. तर फायनली आम्ही गावामध्ये पोचलोय. मंदिराचा व्ह्यू बघण्यासारखा होता. सगळीकडे धुके पडलेले आणि सुंदर, अतिसुंदर दिसत होता. तर आता आम्ही ज्योतिबाच्या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आहोत. हवामान मस्त आहे, जरा ढगाळ आणि थोडा गारवा जाणवतोय. अरे माग बघ कसा पोज देतोय, कस झकास. अरे इकडे बघ, इकडे बघ, दे पोज. ज्योतिबाचं दर्शन काय आम्हाला आतून घेता आलं नाही. आम्ही बाहेरूनच देवाचं दर्शन घेतलं आणि निघालो आहोत पोज देत. ज्योतिबाच्या डोंगरावर खालच्या साईडला यमाई देवीचे मंदिर आहे. ते मंदिर खूपच सुंदर आहे. खाली उतरत असताना श्री स्वयंभू सिद्धिविनायक मंदिर हे मंदिर लागतं. हे मंदिर आत गुफेमध्ये आहे. आत मंदिरामध्ये अगदीच जास्त गारवा आहे. सर्वांनी मिळून बाप्पाचं दर्शन घेतलं, खूप भारी वाटलं. हे बाप्पा, तू सर्वांवर कृपा ठेव अशी मी प्रार्थना केली माझ्या बाप्पाकडे. आणि मग आम्ही मंदिराच्या गाभाऱ्यातून बाहेर जाताना तिथे एक शिवलिंग होतं, खूपच सुंदर होतं. तुम्ही पाहू शकताय पावसामुळे किती शेवाळले आणि हिरवगार झाले संपूर्ण काही. तुम्हाला हे मंदिर कसं वाटलं नक्की कळवा. आता आम्ही बाहेर पडतोय आणि निघालो आहोत यमाई देवीचे दर्शन घेण्यासाठी.
तर आमची मंडळी खूपच भारी, आम्ही कोल्हापुरी. हे आहे यमाई देवीचं मंदिर. सुंदर आहे ना? सकाळ सकाळी असला क्लायमॅक्स झालता, सगळीकडे धुके आणि गार होतं. यमाई देवीचे दर्शन घेऊन आम्ही परत निघालो आहोत वरच्या दिशेने. बघा बघा बघा, आमची मंडळी कशी पोज देतात, म्हणजेच आमचे फ्रेंड्स. Vlog तो बनता है बॉस. तर असंच आम्ही खूप एन्जॉय केला, खूप मज्जा आली. Full on enjoy, full on मस्ती. कसा आहे सिनेमॅटिक शो? इथे थांबून मस्तपैकी फोटो घेतले. परत डोंगर उतरताना जोराचा पाऊस आला. फुल असा नैसर्गिक शावर आम्हाला भेटला. पावसात भिजायची मजाच वेगळी आहे. आता होती आमची खरी परीक्षा. पावसामुळे सगळीकडे चिखल चिखल झाला होता. बूट तर चिखलाने भरला होता. बाजूला जे तळं होतं एवढं भारी दिसत होतं, जाऊन पोहूस वाटत, पण पोहायला कोणाला येते, म्हणलं गप जाऊया पुढं. आज तर खूप मज्जा आली, खूप भारी वाटलं. पाऊस झिरमीर पडतोय, पण पावसात फिरायची मज्जाच वेगळी आहे. सर आमचे सांगत होते की पलीकडे एक रोड आहे, तो रोड पलीकडनं होऊन परत याच रस्त्यावर निघतो. इथून जात असताना मात्र जंगलातून ट्रॅकिंग करत असतो तसा फील येत होतो. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. परत जात असताना तिथे एक क्यूट डॉगी भेटला, त्याला खाऊ दिला आणि बाकीची मंडळी पण आली. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.